मंगळवार 15 एप्रिल 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपल्या शिष्यांबरोबर भोजन घेत असता येशू आत्म्यात व्याकुळ झाला आणि निश्चितार्थाने म्हणाला, मी तुम्हास सत्य सांगतो, तुम्हापैकी एक जण मला धरून देईल. तो कोणाविषयी बोलतो या संशयाने शिष्य एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा ज्याच्यावर येशूची प्रीती होती असा त्याच्या शिष्यातील एक जण येशूच्या उराशी टेकलेला होता. यास्तव ज्याच्याविषयी तो बोलतो तो कोण आहे हे आपणास सांग, असे पेत्राने त्याला खुणावून म्हटले. तेव्हा तो त्यास येशूच्या उराशी टेकलेला असता मागे लवून त्याला म्हणाला, प्रभू, तो कोण आहे? येशूने उत्तर दिले, मी ज्याला घास ताटात बोचकाळून देईल तोच तो आहे. मग त्याने घास ताटात बोचकाळून शिमोनाचा मुलगा यहुदा इस्करियोत याला दिला आणि घास दिल्याबरोबर सैतान त्याच्यामध्ये शिरला. मग येशूने त्याला म्हटले, तुला जे करायचे आहे ते लवकरच करून टाक. पण त्याने त्याला असे कशासाठी सांगितले हे भोजनास बसलेल्यातील कोणालाही समजले नाही, कारण यहुदाजवळ पैशाची थैली होती. म्हणून सणासाठी आपणास ज्या पदार्थांची गरज आहे ते विकत घ्यावे किंवा गरिबास काहीतरी द्यावे म्हणून येशू सांगतो असे त्यांना वाटले. मग घास घेतल्यावर तो लागलाच बाहेर गेला. त्यावेळी रात्र होती. तो बाहेर गेल्यावर येशूने म्हटले, आता मनुष्याच्या पुत्राचा गौरव झाला आहे आणि त्याच्या ठाई देवाचा गौरव झाला आहे. देव आपल्या ठाई त्याचा गौरव करील, तो त्यांचा लवकरच गौरव करील. मी अजून थोडा वेळ तुम्हाबरोबर आहे. तुम्ही माझा शोध कराल आणि जसे मी यहुद्यांना सांगितले की जेथे मी जातो तेथे तुम्हाला येता येणार नाही, तसे तुम्हासही आता सांगतो. शिमोन पेत्र त्याला म्हणाला, प्रभू, आपण कुठे जाता? येशूने उत्तर दिले, मी जिथे जातो तेथे तुला आता माझ्या मागे येता येणार नाही, पण तू नंतर येशील. पेत्र त्याला म्हणाला, प्रभू, मला आपल्या मागे आताच का येता येणार नाही?
आपल्यासाठी मी माझा प्राण देईल. येशूने त्याला उत्तर दिले, माझ्यासाठी तू आपला प्राण देशील काय? मी तुला नक्की सांगतो, तू 3 वेळा मला नाकारशील तोपर्यंत कोंबडा आरवणार नाही. चिंतन. परमेश्वर पित्याने सिद्ध केलेले तारण दिगंतापर्यंत म्हणजे सर्व लोकांपर्यंत पोचावे म्हणून पित्याने आपल्या पुत्राला राष्ट्रांचा प्रकाश म्हणून या जगात पाठविले. प्रभू येशूच्या क्रुसावरील बलिदानाचे सर्व लोकांचे तारण होणार होते. क्रुसावरील यातनामय मरण प्रभू येशूचा अगदी समीप आले होते, पण त्या अगोदर प्रभू येशू त्याच्या दुःखसहनावेळी होणाऱ्या काही गोष्टीचे भाकीत करतो. चिंतन. परमेश्वर पित्याने सिद्ध केलेले तारण दिगंतापर्यंत म्हणजे सर्व लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून पित्याने आपल्या पुत्राला राष्ट्राचा प्रकाश म्हणून या जगात पाठवले. प्रभू येशूच्या क्रुसावरील बलिदानाचे सर्व लोकांचे तारण होणार होते. क्रुसावरील यातनामय मरण प्रभू येशूच्या अगदी समीप आले आहे, पण त्या अगोदर प्रभू येशू त्याच्या दुःखसहनावेळी होणाऱ्या काही गोष्टींची भाकीत करतो. आजच्या दिवशी प्रभू येशूच्या दोन शिष्यांचे चित्र आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. प्रभू येशू आत्म्यात व्याकुळ होऊन आपल्या शिष्यांना सांगतो की, तुम्हापैकी एकजण मला धरून देणार आहे. जुदासने प्रभू येशूचा विश्वासघात करण्याचे अगोदर ठरवले होते आणि यहुदी अधिकाऱ्यांबरोबर त्यांनी तशी मसलत देखील केली होती. जुदास जेव्हा प्रभू येशूला सोडून बाहेर जातो तेव्हा अंधार होता. जुदासने जीवनाच्या खऱ्या प्रकाशाला सोडून अंधारात जाणे पसंत केले. दुसरा शिष्य आहे शिमोन पेत्र. पेत्र प्रभू येशूसाठी स्वतःचा प्राण देण्याचे आश्वासन देतो, परंतु प्रभू येशू त्याला सांगतो, तू 3 वेळा मला नाकारशील तोपर्यंत कोंबडा आरवणार नाही. प्रभू येशूच्या दुःखाला आताच सुरुवात झाली आहे आणि म्हणून तो आत्म्यात व्याकुळ झाला आहे, कारण त्याचा एक शिष्य त्याचा विश्वासघात करून त्याला धरून देणार आहे, तर दुसरा शिष्य त्याला नाकारणार आहे? या पृथ्वीवरील माझे ख्रिस्ती जीवन असताना मी प्रभू येशूला धरून धरून देणार आहे किंवा माझ्या पापवृत्तीमुळे त्याचा विरोध करणार आहे? प्रभू येशूच्या दुःखस्थानावरील माझे मनोभावे चिंतन मला माझ्या अंतःकरणाचा ढोंगीपणा उघड करण्यास व त्याच्यासाठी खरा पश्चात्ताप करण्यास मदत करील.